श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर चातुर्मास सुरू झाला आहे. देवांची उपासना करण्यासाठी चातुर्मास हा खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही जे काही दान धर्म पुण्यकर्म करता त्यासाठी चातुर्मास हा खूप महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मासात श्री भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला श्रीहरी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. तर त्या सेवा आता कोणत्या आहेत तर त्या पाहणार आहोत. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात आणि त्यावरती तोडगा म्हणून आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा आहेत तर त्या पाहूयात आपण. पहिलं आहे ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. आता हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला रात्री बारा वाजता पठण करायचे आहे एकवीस वेळा. बरं, ही सेवा तुम्हाला रात्री करायला नसेल जमत तर सकाळी तुम्ही अंघोळ वगैरे करून सुद्धा ते करू शकता. नाही रात्री जमत आहे, नाही टाईम मिळत आहे, उशिरा येता किंवा अजून काही कारणं असतील तर तुम्ही हे सकाळीसुद्धा पठण करू शकता. पण शक्यतो रात्री रात्री याचं पठण करायचा प्रयत्न करा, कारण त्याचा प्रभाव जास्त होईल. त्याचबरोबर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम हे रोज सकाळी पठण करायचं आहे. जर पठण करायला टाईम नसेल तर यूट्यूबला लावून द्या, श्रवण करा. पण रोज ही या सर्व सेवा रोज चातुर्मासात तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. तुळशीपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण तुळस ही भगवान विष्णूंची अत्यंत प्रिय मानली जाते. तर श्रीहरी भगवान विष्णूंची ही उच्च कोटीची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. आपल्या आपल्या आपल्याला काही पितृदोष असतील तर तेही नष्ट होण्यास इथून सुरुवात होते. या सेवा रोज केल्याने आपले जे आपल्या हातून जे नकळत आपल्या नकळत जे काही पापं होतात ती नष्ट होण्यास मदत होते किंवा ती नष्ट होण्यास सुरुवात होते. या चार महिन्यांमध्ये भगवान विष्णूची खूप सेवा करा, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होतील आणि श्रीहरी भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा राहील.
आता या चातुर्मासात आपण श्रीहरी भगवान विष्णूंची जशी सेवा करतो तशीच माता माता महालक्ष्मीची सुद्धा सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे मानले आहे. घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. सेवा फक्त पाच मिनिटाची आहे, लक्षपूर्वक ऐका. तर प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकटही असतातच. कोणाचे उद्योगधंदे चालत नाहीत, कोणा कोणा कोणावरती खूप कर्ज असतं, कर्जाचा डोंगर असतो की एक संपलं की दुसरं, एक संपलं की दुसरं चालू होतं, म्हणजे तो त्यामध्ये गुरफटत जात असतो. त्यातून बाहेर येण्यासाठी त्याच्याकडे काहीही मार्ग नसतो. मग अशा वेळी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. बरं, एकदा दोनदा नाही तर सेवेमध्ये सातत्य हवं आणि श्रद्धा हवी, तर त्याचा काहीतरी प्रभाव होतो. तर आता सेवा कधी करायची? तर संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ असते. पण विष्णू प्र विष्णू पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे दिवसभरात सात वेळा माता लक्ष्मी आपल्या दारात येते. आणि आपल्या दारात जर काही निगेटिव्हिटी असेल, आपल्या घरात काही निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही. आणि त्यासाठी त्यासाठी बहुतेक जण आपलं जे मुख्य द्वार असतं ते फार सजावट करतात. म्हणजे बहुतेक लोकांचे जे मुख्य दरवाजे असतात ते पहा तुम्ही, खूप छान सजवलेले असतात. दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढलेली असते, बाहेर चपलांचा ढीग नसतो, म्हणजे स्वच्छ आणि छान दिसायला कोणालाही बघितला बघितला ते आवडेल या पद्धतीत असतं. कशासाठी असतं ते? तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करावा, माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा यासाठी हे सर्व असतं. तर आता आपण सेवा कोणत्या आहेत त्या पाहणार आहोत. तर आता या सेवा तुम्हाला चोवीस तासातून केव्हाही करायच्या आहेत, जसा तुम्हाला टाईम भेटेल तसा. सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळीही करू शकता. जसं तुम्हाला टाईम मिळेल तसं करायचं आहे, पण सेवा करायची आहे. या चातुर्मासामध्ये तुम्हाला लक्ष्मीची ही सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची ही सेवा करायची आहे. याच्याने तुमचे काही आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचण असेल, पैशांचे काही अन्य प्रॉब्लेम्स असतील ते दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर सेवेत सातत्यही हवे, श्रद्धाही हवी. तुम्ही एकदा केली, दोनदा केली, सोडून दिलं तर असं नाही करायचं आपल्याला. आपल्याला सेवा रोज नित्यनियमाने करायची आहे. तर देवापुढे तुम्हाला बसायचं आहे, दिवा लावल्यानंतर देवापुढे तुम्हाला बसायचं आहे आणि श्री श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावरती मी याआधी व्हिडिओ केलेला आहे. तर प्रत्येकाकडे लहान का होईना पण श्रीयंत्र हे हवं. पण श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरतीही ही सेवा करू शकता. तर श्रीयंत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन करताना तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे, त्याबरोबर श्रीसुक्त बोलायचं आहे. श्रीसुक्त हे तुम्हाला सोळा वेळा बोलायचं आहे, सोळा वेळा श्रीसुक्त बोलायचं आहे. म्हणजे पंधरा वेळा श्रीसुक्त बोलून कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्यानंतर सोळाव्या टायमिंगला तुम्हाला फलश्रुती बोलायचं आहे. यावरती मी व्हिडिओ केलेला आहे, सो प्लीज तुम्ही तो बघा, तुम्हाला समजेल कुंकुमार्चन कसे करायचे. तर कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर देवापुढे तुम्हाला बसायचं आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचा आहे सोळा वेळा, विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, कुबेर मंत्र बोलायचा आहे, नवार्णव मंत्र बोलायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ एक जपमाल तुम्हाला घ्यायची आहे. कारण या सर्व सेवा करताना आपल्याला आपल्या गुरूंना विसरायचं नाही आहे, कारण सर्वांपेक्षाही आधी आपल्या गुरुचं स्थान आहे. त्यामुळे आधी गुरूंची सेवा करायची, त्यानंतर ह्या सेवा करायच्या. याच नाही पण कोणत्याही सेवेला सुरुवात करण्याआधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ ही एक जपमाल घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटेल अरे बापरे किती ही सेवा आहे, तर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला जरा थोडा टाईम लागेल, पण ही सेवा जर तुम्ही रोज नित्यनियमाने केली तर ही सेवा फक्त पाच मिनिटात होणारी आहे. फक्त पाच मिनिटं, पाच मिनिटं तरी तुम्ही काढू शकता तुमच्या बिझ बिझी शेड्यूलमधून पाच मिनिटं तरी तुम्ही देवासाठी काढावी असं मला वाटतं. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा फार प्रभावशाली आहे. तुम्ही ही सेवा करा. मला माझी सर्वांना खूप कळकळीची विनंती आहे, तुम्ही या सर्व सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडल्याशिवाय राहणार नाही.